Agilus Diagnostics.
नमस्कार, मी हर्षदा परब आणि तुम्ही पाहताय हे Mumbai तकचं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेणार आहोत. त्यातली पहिली बातमी आहे ती म्हणजे अर्थातच पाऊस येणार आहे की नाही हा आपल्या सगळ्यांना पडलेला जो प्रश्न आहे त्याबद्दलची. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं आता मविआमध्ये आपापसातला फॉर्म्युला ठरलाय का आणि हा फॉर्म्युला नेमका काय याबद्दलची बातमी. त्या पुढे बातमी आहे अर्थात विधानसभा निवडणुकीसाठी जागांच्या संदर्भामध्ये वाटाघाटीच्या चर्चा बैठका अजून सुरू व्हायच्या आहेत, पण पक्षांकडनं दावे मात्र सुरू आहेत आणि महायुतीमध्ये Ajit Pawar गट काहीसा आक्रमक असल्याचं पाहायला मिळतंय, त्याबद्दलची बातमी. त्या पुढे बातमी आहे ती म्हणजे शाळांमध्ये दंगलीचा इतिहास नको असं म्हणतायत NCERTचे संचालक, याबद्दलची बातमी. त्या पुढे बातमी आहे लोकसभा अध्यक्षपदावरनं NDAमध्ये पुन्हा एकदा ठिणगी आहे, हा वाद वाढणार का याकडे सगळ्यांचं लक्ष असतानाच कोणी मागणी आणि काय मागणी केलेली आहे याबद्दलची बातमी. तर सगळ्यात आधी पावसाच्या बातमीनं सुरुवात करूयात. मागच्या काही दिवसांपासून मुंबईमध्ये काही ठिकाणी पाऊस पडतो आहे, तर काही ठिकाणी विशेषत्वानं दक्षिण मुंबईसारख्या भागांमध्ये पाऊस अजिबात नाही. वाढणारं तापमान हा महाराष्ट्रात चिंतेचा विषय आहे. पडणारा पाऊस काही दिवसांपासून ओढ लागलेली आहे पावसाला, म्हणजे ओढ घेतलेली आहे पावसानं आणि त्याचबरोबर पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये राज्यभरामध्ये तापमान वाढतं आहे. दुसरीकडे थोडंसं देशाच्या बाहेर विचार केला तर उत्तर प्रदेशामध्ये सुद्धा हीट वेव्हची, उष्णतेच्या लहरीच्या संदर्भामधला इशारा देण्यात आलेला आहे. पण महाराष्ट्रासाठी काहीसा दिलासाचा विषय आहे ते म्हणजे की मराठवाडा, विदर्भामध्ये काही भागामध्ये आणि कोकणात काही भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मुंबई हवामान विभागानं हा येलो अलर्ट जारी केलेला आहे. अर्थात असं आपण आशा बाळगू शकतो ते म्हणजे पुढच्या काही तासांमध्ये काही भागामध्ये महाराष्ट्रातल्या पावसाची शक्यता आहे, पण हा धुवाधार पाऊस असणार नाही. धुवाधार पावसासाठी किंवा जोरदार पावसासाठी 20 जूनपर्यंतची वाट ही महाराष्ट्रातल्या जनतेला पाहावी लागणार आहे. म्हणजेच पाऊस जो पडेल तो थांबून आणि थोड्या थोड्या सरी अशा पद्धतीनं पाऊस पडेल अशी आशा आपण बाळगूयात. मुंबईकरांसाठी सांगायचं गेलं तर मुंबईमध्ये आणि पुण्यामध्ये 32 ते 36 अंश सेल्सिअस तापमान एवढ्या तापमानाची नोंद झालेली आहे. पुण्यामध्ये काही ठिकाणी 36 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झालेली आहे. त्यामुळे पाऊस मोठ्या प्रमाणावर व्हावा यासाठीची पुणेकरांमध्ये सुद्धा प्रतीक्षा आहे. विशेष म्हणजे धरणांमधला पाणीसाठा सुद्धा आता कमी होत चाललेला आहे, त्यामुळे 20 जून नंतर जोरदार पाऊस पडणं आवश्यक आहे, नाहीतर पाणी कपातीचं संकट जे आहे ते वाढण्याची शक्यता आहे. पुढच्या बातमीकडे वळूयात. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं जागा वाटपाच्या बद्दल चर्चा ऑलरेडी सुरू झालेल्या आहेत.
एकीकडे लोकसभा निवडणुकींच्या अनुषंगानं स्ट्राईक रेटच्या संदर्भामधले दावे प्रतिदावे अद्यापही थांबलेले नाहीयेत आणि त्याच्यावरनं आक्रमक झालेले महायुतीमधले तीनही पक्ष पाहायला मिळत आहेत. तसेच महाविकास आघाडीमध्ये सुद्धा मोठा भाऊ छोटा भाऊ या वादावर पडदा पडेल असं काही दिसत नाहीये. सध्या तरी महाविकास आघाडीमध्ये विधानसभा निवडणुकीच्या संदर्भामधला एक फॉर्म्युला समोर आलेला आहे. हा संभाव्य फॉर्म्युला असू शकतो. ही गोष्ट सांगण्याचं कारण म्हणजे की आपण ही जी बातमी आत्ता सांगणार आहोत ती बातमी कुठल्या तरी वर्तमानपत्रामध्ये छापून आलेल्या बातमीच्या आधारे आहे म्हणून सुद्धा सांगतो आहोत. अर्थात याच्या संदर्भामध्ये कुठल्याही पद्धतीनं ठोस माहिती समोर आलेली नसली तरी सुद्धा लोकमत वर्तमानपत्रानं दिलेली आजची एक बातमी आहे, त्याच्यामध्ये विधानसभेसाठी महाविकास आघाडीचा जो फॉर्म्युला आहे तो ठरल्याची बातमी देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये महत्त्वाचं येते म्हणजे की काँग्रेस जास्तीच्या जागांवर दावा करू शकतो किंवा जास्तीच्या जागा या काँग्रेसच्या वाट्याला जाऊ शकतात असं म्हटलेलं आहे. अर्थातच लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं काँग्रेसला 13 जागांवर यश आलेलं आहे त्या अनुषंगानं अशा पद्धतीचा दावा हा काँग्रेसकडनं केला जाऊ शकतो. मोठा भाऊ आपण असल्याचा दावा काँग्रेसच्या नेत्यांकडनं होत असला तरी सुद्धा आता जेव्हा वाटाघाटीच्या संदर्भामधल्या चर्चा बैठका यांना वेग येऊ पाहतो आहे तेव्हा असा कुठलाही मोठा भाऊ छोटा भाऊचा वाद महाविकास आघाडीमध्ये नसल्याचा दावा हा महाविकास आघाडीमधले नेते करू लागलेले आहेत. तर जसं आपण सांगितलेलं आहे त्यानुसार लोकमत वर्तमानपत्रानं दिलेलं आहे ते म्हणजे विधानसभेसाठी जागा वाटपाचा मविआचा फॉर्म्युला ठरला असं म्हणत प्रश्नचिन्ह त्यांनी दिलेलं आहे. संयुक्त पत्रकार परिषदेच्या दरम्यानच किंवा परिषदेनंतर तीन पक्षांमध्ये कशा पद्धतीचं जागा वाटप झालेलं आहे याच्याबद्दलची ही बातमी दिलेली आहे. अर्थात बायलाईननं दिलेली ही बातमी आहे. ज्येष्ठ पत्रकार आहेत, अनेक वर्ष पत्रकारितेचा अनुभव असलेल्या दीपक भातुसे यांनी दिलेली ही बातमी आहे. या बातमीनुसार काँग्रेस किती जागांवर लढणार अशा शक्यतांच्या संदर्भामध्ये जी माहिती दिलेली आहे त्याच्यात 100 ते 105 जागांवर काँग्रेस विधानसभेच्या जागा लढवू शकते, तर ठाकरे गट 90 ते 95 जागा लढवू शकतं आणि Sharad pawar गट 80 ते 85 जागा लढवू शकतं असं इथं म्हटलेलं आहे. अर्थात ग्राफिक्सच्या माध्यमातून किती जागा कोण लढवू शकेल याच्याबद्दलची माहिती तुम्ही स्क्रीनवर पाहूच शकता आहात. पण एक गोष्ट सांगितली पाहिजे ते म्हणजे लोकसभेच्या जागांच्या वाटपाच्या मध्ये कुठेतरी ठाकरे गट आक्रमक होता, ठाकरे गटाकडनं जास्तीच्या जागा मागण्यात आल्या होत्या, पण जेव्हा निवडणुकांचा निकाल समोर आले त्यावेळेस प्रत्यक्ष 9 जागा एवढीच जागांवर ठाकरे गटाला यश आल्यामुळे आणि ज्या 17 जागांपैकी 13 जागांवर काँग्रेसला यश आल्यामुळे आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे सांगलीची जी जागा आहे तिथं काँग्रेस दावा करत असताना ती जागा ठाकरे गटानं आपल्याकडे अट्टहासाने ठेवली होती. तर सांगलीची जागा जर धरली तर साधारण जशा पद्धतीनं विशाल पाटलांनी पाठिंबा दिलेला आहे काँग्रेसला, इंडिया आघाडीला, त्याच्या अनुषंगानं एक साधारण आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की 14 जागा ज्या आहेत त्या काँग्रेसच्या महाराष्ट्रामध्ये जिंकून आल्या किंवा काँग्रेसच्या मतांवर जिंकून आलेल्या आहेत. तर ही गोष्ट लक्षात ठेवली तर काँग्रेसने सर्वाधिक जागा जिंकल्याच्या अनुषंगानं 100 ते 105 जागांवर विधानसभेची निवडणूक काँग्रेस लढवेल अशी शक्यता इथं वर्तवण्यात आलेली आहे. त्याच्या संदर्भामधला उल्लेख करण्यात आलेला आहे. ठाकरे गट तरीही दुसऱ्या क्रमांकाच्या जागा लढवण्यासाठी आक्रमक राहील किंवा तेवढ्या जागा लढवेल असं या बातमीमध्ये म्हटलेलं आहे. 90 ते 95 जागा. वास्तविक पाहता महाविकास आघाडीमध्ये स्ट्राईक रेट जर कोणाचा सर्वाधिक असेल तर तो स्ट्राईक रेट आहे तो म्हणजे शरद पवार गटाचा, कारण 10 पैकी 8 जागा त्यांनी जिंकलेल्या आहेत. ही गोष्ट लक्षात ठेवता शरद पवार गटाचा स्ट्राईक रेट जास्त असूनही महाविकास आघाडीमध्ये विधानसभा निवडणुका लढवण्यासाठी तिसऱ्या नंबरच्या जागाचा दावा हा शरद पवार गटाकडनं असू शकतो. अर्थात 80 ते 85 जागांवर शरद पवार गट हा आपल्या जागा लढवू शकतो असं या बातमीमध्ये म्हटलेलं आहे. जिथे ज्याची ताकद तिथे जागा लढवण्याच्या संदर्भामधला निर्णय हा महाविकास आघाडीमध्ये घेतला जाऊ शकतो. खरं तर सर्वसामान्यपणे अशाच पद्धतीनं निर्णय घेतले जात आहेत. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं जर आपण पाहिलं तर तशाच पद्धतीनं जागा वाटप व्हावं असा अट्टाहास होता आणि त्याच्यावर भर हा महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये देण्यात आला होता. तशाच पद्धतीनं विधानसभेसाठीच्या सुद्धा निर्णय घेण्याची शक्यता आहे, ज्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातला काही भाग आणि मुंबईतल्या काही भागामध्ये काँग्रेसची ताकद आहे, तिथं काँग्रेस जास्त जागा मागेल किंवा लढवण्याची शक्यता आहे. कोकणासह मुंबई, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भामधल्या काही भागांमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद आहे किंवा शिवसेनेची ताकद आहे आणि त्या जागा उद्धव ठाकरेंकडनं दावा केला जाऊ शकतो. तर शरद पवारांकडनं पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यामधल्या काही भागांमध्ये विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं मतदारसंघाचा दावा केला जाऊ शकतो. याच पार्श्वभूमीवर जर आपण पाहिलं तर अवघ्या 4 महिन्यांवर विधानसभा निवडणुका येऊन ठेपलेल्या असतानाच महाविकास आघाडीचा संभाव्य फॉर्म्युला किंवा आपण असं म्हणूयात की केवढ्या जागांवर महाविकास आघाडीमधले 3 प्रमुख पक्ष निवडणुका लढवू शकतात ही गोष्ट अशा पद्धतीनं समोर आलेली आहे. अर्थात हा दावा असू शकतो किंवा ही शक्यता असू शकते असं आपण अगदी सुरुवातीला म्हणतो आहोत, कारण आत्ताच कुठेतरी या सगळ्या संदर्भामध्ये चर्चा सुरू झालेल्या आहेत. दरम्यान जर आपण पाहिलं तर याच बातमीच्या अनुषंगानं दोन महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. त्यातली एक महत्त्वाची माहिती आहे ती म्हणजे शरद पवारांनी स्वतःच्या नेत्यांना त्यांच्या ज्या ज्या मतदारसंघांमध्ये शरद पवार गट स्ट्रॉंग आहे अशा विधानसभा मतदारसंघाची माहिती मागवायला सुरुवात केलेली आहे. दरम्यान अगदी थोड्या वेळापूर्वी जी बातमी समोर आलेली आहे ती सुद्धा सांगितली पाहिजे. शरद पवार गटाच्या अनुषंगानं समोर आलेली ही बातमी आहे. शरद पवारांकडनं ज्या पद्धतीनं सांगण्यात आलेलं आहे की कुठल्या जागा वर शरद पवार गट लढू शकतो तर त्या जागांच्या संदर्भामधली माहिती ही त्यांच्या नेत्यांकडनं मागवण्यात आलेली आहे. तर शरद पवार गटाकडनं जी माहिती समोर येते आहे त्याच्यानुसार प्रशांत जगताप यांनी पुण्यातल्या 8 पैकी 6 जागांवर शरद पवार गटानं दावा करावा अशी मागणी केलेली आहे. म्हणजेच 6 जागा या शरद पवार गटानं पुण्यातल्या लढवाव्यात अशी मागणी ही शरद पवार गटाची आहे. प्रशांत जगताप हे शरद पवार शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष आहेत, त्यांनी म्हणजे जसं मी मगाशी सांगितलं त्यानुसार शरद पवारांनी आपल्या नेत्यांकडनं माहिती मागवलेली आहे. कुठल्या विधानसभा निवडणुकांच्या अनुषंगानं दावा करता येईल किंवा कुठल्या मतदारसंघ विधानसभेचे त्याच्यावर दावा करता येईल याच्या संदर्भातली माहिती ही नेत्यांकडनं मागवलेली आहे. तर त्या अनुषंगानं या बातमीकडे पाहिलं पाहिजे. पुण्यातल्या 8 पैकी 6 जागां जर का शरद पवार गटाकडनं दावा करण्यात येत असेल तर एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे महाविकास आघाडीमध्ये पुणे हा कुठेतरी वादाचा मुद्दा राहू शकतो. अर्थात काँग्रेस आणि ठाकरे गटाकडनं सुद्धा इथे पुण्यामध्ये जागा लढवण्यासाठीचा आग्रह हा धरला जाऊ शकतो, कारण काँग्रेसमध्ये कसब्यामध्ये पोटनिवडणुकीमध्ये आलेलं जे यश होतं त्या अनुषंगानं ही मागणी केली जाण्याची शक्यता आहे आणि म्हणूनच महाविकास आघाडीमध्ये पुण्याच्या जागांवरनं वाद होऊ शकतो असं म्हणायला काही हरकत नाही. तर प्रशांत जगताप यांनी हा जो पुण्यातल्या 8 पैकी 6 जागा लढवण्यासाठीची जी मागणी आहे तर त्या संदर्भातला अहवाल हा शरद पवारांचे प्रदेशाध्यक्ष असलेल्या, शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष असलेल्या जयंत पाटलांकडे हा अहवाल पाठवलेला आहे. अर्थात महाविकास आघाडीमध्ये जर आपण पाहिलं तर पुण्यातल्या 8 पैकी 6 जागा जर शरद पवार गटाकडे मागणी करण्यात येणार असेल किंवा शरद पवार गटाला सोडण्यासाठीचा विचार करण्यात येत असेल तर काँग्रेस आणि ठाकरे गटाकडनं सुद्धा या सगळ्या संदर्भामध्ये आक्रमक पवित्रा घेतल्या जाण्याची शक्यता आहे. दरम्यान आणखीन एक महत्त्वाची माहिती या अनुषंगानं समोर आलेली आहे, ती म्हणजे की महाविकास आघाडीकडनं सांगली या लोकसभा मतदारसंघामध्ये लोकसभेमध्ये जशा पद्धतीनं गोष्टी घडल्या होत्या, म्हणजे दावा हा काँग्रेसकडनं सुद्धा करण्यात येत होता, पण ठाकरे गटानं त्याच्या आधीच जागा जाहीर केली होती. तर अशा गोष्टी विधानसभा निवडणुकीच्या वेळेस घडू नयेत यासाठीची काळजी घेण्याच्या संदर्भामधले प्रयत्न करण्यात यावेत असं या सगळ्या संदर्भामध्ये चर्चा सुद्धा नेत्यांनी केल्याचं एका नेत्यानं रिपोर्टरला दिलेली बातमी आहे किंवा लोकमतच्या रिपोर्टरनं त्याबद्दलचा उल्लेख केलेला आहे. तसंच कुठल्या जागांवर, कुठल्या मतदारसंघांवर कशा पद्धतीनं निवडणूक लढवण्याच्या अनुषंगानं कारवाई केली जाईल किंवा काळजी घेतली जाईल, प्रचार केला जाईल याच्या संदर्भामध्ये काही सामाजिक संस्थांशी सुद्धा संपर्क केला जाईल किंवा समन्वय साधला जाईल असं सुद्धा या बातमीमध्ये म्हटलेलं आहे. पण दरम्यान आपण या जागांच्या संदर्भामध्ये जेव्हा पाहतो आहोत त्यानुसार विजयाच्या निकषाच्या अनुषंगानं काही निर्णय घेतले जातील. प्रत्येक निवडणुकीमध्ये विजयाच्या निकषाच्या अनुषंगानंच जागा किंवा मतदारसंघांचा दावा हा केला जाऊ शकतो. बदललेली समीकरणं लक्षात घेता, लोकसभा निवडणुकीचा निकाल लक्षात घेता जागांच्या संदर्भामध्ये दावा हा केला जाऊ शकतो. त्याचबरोबर पक्षाकडे असलेली सध्याची ताकद महत्वाचं आहे, ते म्हणजे पक्षाकडे असलेले उमेदवार या गोष्टीचा सुद्धा विचार या विधानसभा निवडणुकीमध्ये केला जाऊ शकतो. एकमेव शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष सोडला तर इतर पक्षांकडे जर आपण पाहिलं असेल तर फारसे नवीन उमेदवार नव्हते. शरद पवारांकडनं सुद्धा गेलेले उमेदवार परत आपल्या पक्षामध्ये घेऊन निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवण्यात आलेले आहेत. काही ठिकाणी नव्यानं उमेदवार जे आहेत ते बरोबर घेऊन निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवण्यात आलेले आहेत. पण असं करताना सुद्धा स्ट्राईक रेट हा शरद पवार गटाचा 80 ते 90% होता, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. आणि त्याच अनुषंगानं जर आपण पाहिलं तर शरद पवारांकडनं 80 ते 85 जागा या विधानसभा निवडणुकीमध्ये लढवल्या जाणार आहेत. पण ठाकरे गट अजूनही आग्रही किंवा आक्रमक आहे, ते म्हणजे दुसऱ्या क्रमांकाच्या जागा लढवण्यासाठी, हा सुद्धा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे. महाविकास आघाडीमध्ये आतापर्यंत जर आपण पाहिलं असेल तर जागांच्या संदर्भामध्ये जो काही संघर्ष झाला होता तो काँग्रेस आणि ठाकरे गटामध्ये झाला होता, हे आपण पाहिलेलं आहे. आणि त्याचबरोबर लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं नेत्यांमध्ये जे काही आरोप प्रत्यारोप झाले होते ते सुद्धा ठाकरे गट आणि काँग्रेसच्या नेत्यांमध्ये झाले होते. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं या गोष्टी टाळण्यासंदर्भामधले प्रयत्न हे करण्यात येत असल्याचं देखील म्हटलं जात आहे किंवा तसे प्रयत्न केले जायला हवेत यासाठीचे प्रयत्न आहेत. अर्थात विधानसभा निवडणुकीच्या आधी 4 महिने आधीच लवकरात लवकर जागांच्या संदर्भामधला निर्णय घेतला जायला पाहिजे, यासाठी काँग्रेस आक्रमक आणि आग्रही आहे. लवकरात लवकर जागा आणि मतदारसंघ फायनल करून कामाला लागलं पाहिजे, यासाठी काँग्रेस पक्षाकडनं हायकमांडकडनंच तशा सूचना या महाराष्ट्रातल्या नेत्यांना देण्यात आल्यामुळे काँग्रेसचे नेते कशा पद्धतीनं निर्णय घेतात आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे महाविकास आघाडीचा या सगळ्या संदर्भामधला निर्णय हा जून अखेरीस ते जुलैपर्यंत फायनल होतो का हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. दरम्यान आपण पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी सुद्धा आहे ती म्हणजे विधानसभेच्या जागांच्या संदर्भातली, पण महायुतीच्या अनुषंगानं. महायुतीमध्ये जागांच्या संदर्भामधले दावे प्रतिदावे केले जात असतानाच ज्या पद्धतीनं बातम्या समोर येत आहेत त्याच्यानुसार वेगवेगळ्या समीकरणांच्या अनुषंगानं चर्चा केली जात असल्याची माहिती समोर येते आहे. विशेष म्हणजे महायुतीतल्या तीनही पक्षांच्या अनुषंगानं, त्याचबरोबर महायुतीमध्ये नवीन पक्ष येणार असतील तर त्यांच्या अनुषंगानं आणि महत्त्वाचं येते म्हणजे जागांच्या अनुषंगानं विचार करत असतानाच प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये पडलेल्या मतदानाच्या अनुषंगानं जागा वाटप हे केलं जाऊ शकतं महायुतीमध्ये असं म्हटलं जात आहे. पण त्याच दृष्टिकोनातनं जर आपण पाहिलं गेलं तर Eknath शिंदेंची शिवसेना 288 जागांच्या संदर्भामध्ये आमची तयारी आहे किंवा त्या जागा सुद्धा लढवण्याच्या संदर्भामध्ये आपण विचार करू शकतो, अशा पद्धतीची तयारी ही एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या नेत्यांची आहे किंवा तशा पद्धतीचा दावा हा एकनाथ शिंदेंचे नेते करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. तसाच दावा हा महायुतीमधला राष्ट्रवादी काँग्रेस चा अजित पवारांचा जो गट आहे त्यांच्याकडनं सुद्धा केला जातो आहे. छगन भुजबळ यांच्याकडनं या आधीच 80 ते 85 जागांच्या संदर्भामधला दावा करण्यात आलेला आहे. तसाच दावा हा प्रफुल्ल पटेल यांनी सुद्धा केलेला आहे. 80 ते 85 जागांसाठी अजित पवार गट आक्रमक असल्याचं यावरून आपण म्हणू शकतो. पण दुसरीकडे जर का 288 जागांवर लढण्याची तयारी आली किंवा तशी वेळ आली तर ते सुद्धा आम्ही करू शकतो अशा पद्धतीचं विधान करण्यात आलेलं आहे. अर्थात या संदर्भातल्या बातम्या काही माध्यमांनी छापलेल्या आहेत, त्यांचा आधार घेऊन आपण ही बातमी सांगतो आहे. एकंदरीतच महायुतीमध्ये जर आपण पाहिलं तर भाजप असेल, एकनाथ शिंदेची शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांची असेल, तीनही पक्ष आक्रमक असल्याचं आपण पाहतो आहोत. सर्वाधिक जागा मागच्या निवडणुकीमध्ये भाजपच्या निवडून आल्या होत्या. त्या अनुषंगानं जर विचार केला तर भाजपकडनं जास्तीच्या जागांच्या संदर्भामधली मागणी केली जाऊ शकते. पण विशेष म्हणजे जर आपण पाहिलं तर एकनाथ शिंदेची शिवसेना यांचा स्ट्राईक रेट चांगला असल्यामुळे त्यांच्याकडनं मोठ्या प्रमाणावर जागांची मागणी केली जाऊ शकते आणि त्यासाठी एकनाथ शिंदेची शिवसेना आक्रमक असल्याचं सुद्धा आपण पाहतो आहोत. दुसरीकडे अजित पवारांकडनं लोकसभा निवडणुकीमध्ये कमी जागा लढवण्याच्या संदर्भामध्ये जेव्हा निर्णय घेण्यात आला त्याच वेळेस कुठेतरी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने जास्तीच्या जागा लढवण्याच्या संदर्भामध्ये विचार केला जाईल किंवा तशासाठीचे प्रयत्न आहेत ही गोष्ट स्पष्ट होत असल्यामुळेच कुठेतरी आत्ता 80 ते 85 जागांच्या संदर्भामधला दावा हा ऑलरेडी अजित पवार गटाकडनं करण्यात येतो आहे. म्हणजे आपण असं म्हणू शकतो ते म्हणजे की महायुतीमध्ये सुद्धा आता जागा वाटपांच्या अनुषंगानं किंवा मतदारसंघांच्या अनुषंगानं रस्सीखेच वाढण्याची शक्यता आहे. दरम्यान ही सुद्धा एक महत्त्वाची माहिती दिली पाहिजे ते म्हणजे की छगन भुजबळ यांच्याकडनं समता परिषदेच्या संदर्भामध्ये आज एक महत्त्वाची बैठक बोलावण्यात आलेली आहे. ही बैठकीकडे विशेष लक्ष असण्याचं कारण आणि महायुतीशी काय संबंध ही सुद्धा गोष्ट आपण स्पष्ट केली पाहिजे. एकीकडे छगन भुजबळ हे सातत्यानं आक्रमक पवित्रा घेत असल्याचं आपण पाहतो आहोत. मग कशा पद्धतीनं लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं 400च्या जागा लढवणं हे कसं त्रासदायक ठरलं महायुतीच्या अनुषंगानं किंवा भाजपच्या अनुषंगानं, याच्याबद्दल त्यांनी केलेली विधानं असोत किंवा मग गरज पडली तर मग ओबीसी नेत्यांची एक वेगळी फळी उभारून किंवा एक वेगळी फळी निर्माण करून ओबीसी नेते निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यासाठीची सुद्धा तयारी केली जाईल अशा पद्धतीचं विधान हे याआधीच छगन भुजबळांनी केलेलं आहे. समता परिषदेनं लोकसभा निवडणुकीच्या आधी सुद्धा अशाच पद्धतीचा दावा केला होता. विशेष म्हणजे नाशिक, दिंडोरी यासारख्या उत्तर महाराष्ट्राच्या जागांच्या अनुषंगानं जर विचार केला तर भाजपच्या नेत्यांकडनं आणि एकनाथ शिंदेच्या नेत्यांकडनं जो दावा करण्यात आलेला आहे त्याच्यानुसार समता परिषदेच्या माध्यमातून मदत ही महाविकास आघाडीला करण्यात आली होती छगन भुजबळांकडनं असा दावा करण्यात आला होता आणि म्हणूनच आजची समता परिषदेची जी बैठक आहे ती महत्त्वाची होते. मराठा आरक्षणाच्या अनुषंगानं मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण किंवा यांच्या आंदोलनाच्या अनुषंगानं सध्या हालचाली असल्याचं पाहायला मिळत आहे. तिथं राज्य सरकारला एक प्रकारे अल्टिमेटम हे मनोज जरांगे पाटील देत असल्याचं आपण पाहतो आहोत. दुसरीकडे जर का मराठा समाजातनं नेते अधिकाधिक उतरवण्याच्या संदर्भामध्ये भाष्य केलं जात असेल तर ओबीसी समाजातले सुद्धा नेते निवडणुकीच्या रिंगणात उतरतील किंवा ओबीसी समाजातनं सुद्धा उमेदवार दिले जातील असं म्हणणाऱ्या छगन भुजबळ यांच्याकडनं समता परिषदेच्या माध्यमातून जी बैठक किंवा समता परिषदेची जी बैठक घेण्यात येते आहे ती त्या दृष्टीनं महत्त्वाची आहे. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं ही बैठक महत्त्वाची आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणाच्या अनुषंगानं जशा काही गोष्टी काही महिने आधी घडल्या होत्या आणि त्याचा फटका महायुतीला काही जागांवर बसला होता, ही गोष्ट लक्षात घेता अशा पद्धतीनं समता परिषदेची बैठक विधानसभा निवडणुकीच्या जागांच्या संदर्भातल्या वाटाघाटीच्या आधी होणं याच्या अनुषंगानं काही गोष्टी घडतील का, ओबीसी समाजातनं उमेदवार उतरवण्याच्या संदर्भामध्ये चर्चा होईल का, किंवा मग एकंदरीतच ओबीसी समाजाच्या अनुषंगानं काही महत्त्वाचा आढावा विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं घेतला जातोय का, या दृष्टीनं ही जी बैठक आहे ती महत्त्वाची आहे. पण महायुतीचं जर आपण म्हटलं तर एकीकडे मुख्यमंत्री Eknath Shinde हे आपल्या पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नेत्यांना कसा आपला परफॉर्मन्स चांगला आहे असं सांगत विधानसभेच्या तयारीसाठी लागा असे आदेश देत आहेत. दुसरीकडे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडनं त्यांच्या नेत्यांकडनं जास्तीच्या जागा लढण्याच्या संदर्भामध्ये प्रयत्न असल्याचं म्हटलं जात आहे आणि तशाच पद्धतीनं अजित पवार गटाकडनं सुद्धा दावे करण्यात येत आहेत, ते म्हणजे 80 ते 85 जागांच्या संदर्भामध्ये. एक प्रकारे आपण असं म्हणूयात की महायुतीमध्ये रस्सीखेच आहे, पण लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर ही रस्सीखेच अधिकच वाढलेली आहे. महायुतीमध्ये कुठले पक्ष कशा पद्धतीनं निवडणुका लढतील, एकत्र लढतील का याच्याबद्दलची चर्चा सुरू असतानाच अशा पद्धतीनं आक्रमक पवित्रा हा अजित पवार गटाकडनं घेतला जाणं याच्यावरनं वेगवेगळ्या पद्धतीनं चर्चा सुरू झालेली आहे. ती म्हणजे महायुतीमध्ये खरोखरच अजित पवार गटाला 80 ते 85 जागा दिल्या जातील का याच्याबद्दलची, कारण लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं जर आपण पाहिलं तर ज्या काही बातम्या, जे काही विश्लेषण छापून आलेलं आहे त्याच्यानुसार महायुतीमध्ये सर्वाधिक फटका हा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला बसलेला आहे किंवा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला बरोबर घेऊन फारसा फायदा हा महायुतीला किंवा मग भाजपला झाल्याचं पाहायला मिळत नाही. त्या अनुषंगानं भाजपच्या केंद्रातल्या नेत्यांची, शीर्षस्थ नेत्यांची नाराजी ही अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसवर आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आगामी निवडणुकांच्या अनुषंगानं अजित पवार गटाला थोडंसं साईडलाईन केलं जाऊ शकतं अशा पद्धतीचं विश्लेषण हे राजकीय विश्लेषक मांडत असतानाच अजित पवार गटाकडनं आलेला हा आक्रमक पवित्रा याच्या अनुषंगानं राजकीय वर्तुळामध्ये महायुतीमध्ये खरोखरच अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं स्थान हे पक्क आहे का हा देखील एक चर्चेचा विषय होऊ शकतो. दरम्यान आपण पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं ज्या पद्धतीनं चर्चा सुरू झाली होती आणि ज्या पद्धतीनं वादाच्या अनुषंगानं गोष्टी घडलेल्या पाहायला मिळत होत्या त्याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे की धार्मिक किंवा मग ज्या पद्धतीनं विशिष्ट समुदायाच्या अनुषंगानं केलेले उल्लेख किंवा तशा संदर्भामध्ये समोर आणल्या गेलेल्या गोष्टी असतील. आता जर आपण पाहिलं तर शाळांच्या मध्ये सिलेबसमध्ये केल्या गेलेल्या बदलांच्या अनुषंगाने एक माहिती समोर आलेली आहे. काही बदल करण्यात आलेले आहेत पाठ्यपुस्तकामध्ये, त्याच्या अनुषंगानं काही प्रश्न उपस्थित करण्यात आले होते. अर्थात या सगळ्या संदर्भामधली चर्चा ही सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर आहे, पण मात्र NCERTचे जे संचालक आहेत त्यांनी याच्या संदर्भामध्ये थेट एका वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीमध्ये उल्लेख केलेले आहेत. त्यांनी असं म्हटलेलं आहे ते म्हणजे की पाठ्यपुस्तकातनं दंगलींचा इतिहास शिकवल्यामुळे हिंसक आणि नैराश्यग्रस्त नागरिक घडण्याचा धोका आहे आणि म्हणूनच गुजरात दंगल आणि बाबरी मशिदीच्या विध्वंसाचा संदर्भ शाळेच्या पाठ्यपुस्तकातून वगळण्यात आलेला आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि तसंच विरोधकांकडनं जो शालेय अभ्यासक्रमाच्या माध्यमातून किंवा शालेय अभ्यासक्रमांमध्ये जो भगवेकरणाचा प्रचार केला जातो आहे असा आरोप जो विरोधकांकडनं केला जातो आहे तो आरोप सुद्धा NCERTच्या संचालकांकडनं फेटाळण्यात आलेला आहे. राम मंदिराच्या अनुषंगानं त्यांनी असं म्हटलेलं आहे ते म्हणजे की 12वीच्या राज्यशास्त्राच्या पुस्तकात बाबरी मशिदीचा उल्लेख न करता 3 घुमटाची रचना असं नमूद करण्यात आलं आहे. अयोध्या हा विभाग 4 पानांवरून 2 पानं करण्यात आला आहे आणि आधीचा मजकूर पूर्णपणे हटवण्यात आलेला आहे. या विभागामध्ये राम मंदिर उभारणीचा मार्ग प्रशस्त करण्याचा सर्वोच्च न्यायालयाच्या ऐतिहासिक निर्णयाला स्थान देण्यात आलेले आहे आणि सर्वोच्च न्यायालयानं राम मंदिर बाबरी मशीद किंवा राम जन्मभूमीच्या बाजूने जो निर्णय दिला आहे त्याचा समावेश पाठ्यपुस्तकात का करू नये असं आणि त्यात असा जर समावेश केला असेल तर त्यात अडचण काय असा सुद्धा सवाल त्यांनी विचारलेला आहे. NCERTचे संचालक दिनेश प्रसाद साकलानी यांनी दिलेल्या मुलाखतीमध्ये या गोष्टींचा उल्लेख केलेला आहे. अर्थात याच्यावरनं पुढचे काही काळ बराच वादंग होण्याची शक्यता आहे. संसदेच्या अधिवेशनामध्ये सुद्धा याचे पडसाद उमटू शकतात. दरम्यान आपण पुढच्या बातमीकडे वळूयात. ही बातमी आहे ती म्हणजे लोकसभा अध्यक्षपदावरनं NDA मध्ये जी ठिणगी पडलेली आहे त्याच्याबद्दल. अवघ्या आठवड्याभरामध्ये संसदेचं अधिवेशन येऊन ठेपलेलं आहे, पण जर आपण पाहिलं तर NDAच्या केंद्रातल्या सरकारमध्ये लोकसभाचे अध्यक्षपद हा एक महत्त्वाचा मुद्दा राहणार आहे. खरं तर ज्या पद्धतीनं NDAचं सरकार स्थापन झालेलं आहे त्याच्या आधीपासूनच लोकसभा अध्यक्षपदावरनं एक प्रकारे काळजीपूर्वक निर्णय घेतला जायला पाहिजे याच्यासाठी NDA मधले सगळे मित्रपक्ष हे आग्रही आहेत आणि भाजपच्या नेत्यांकडे त्याच्या संदर्भामधली विनंती आणि त्याच्या संदर्भामधली मागणी या नेत्यांकडनं करण्यात येते आहे. विशेषत्वानं जर पाहिलं तर आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री असलेले आणि तेलुगू देसम पार्टीचे अध्यक्ष असलेले चंद्राबाबू नायडू हे यासाठी आग्रही आणि आक्रमक असल्याचं पाहायला मिळत आहे. सर्व मित्रपक्षांच्या सहमतीनं आणि त्यांच्या संमतीनंच अध्यक्ष ठरवला जायला पाहिजे ही त्यांची मागणी कायम आहे आणि याच्यावरूनच NDA मध्ये एक प्रकारे ताणतणाव असल्याचं पाहायला मिळत आहे. संसदेच्या अधिवेशनाच्या आधी लोकसभा अध्यक्षाची निवड व्हायला हवी, पण सर्वानुमते ही निवड व्हायला हवी, तशी निवड होणं अपेक्षित आहे. अशासाठी ही जी अट आहे NDAच्या मित्रपक्षांची विशेषत्वानं चंद्राबाबू नायडू यांच्याकडनं घालण्यात आलेली आहे. तर याच्या अनुषंगानं पुढचे काही दिवस NDA मध्ये मोठ्या प्रमाणावर चर्चा आणि मोठ्या प्रमाणावर आपण रुसवे फुगवे झाल्याचं पाहायला मिळू शकतं. विशेष म्हणजे चंद्राबाबू नायडू यांच्याकडनं करण्यात येणारी ही मागणी किंवा NDAच्या इतर मित्रपक्षांकडनं करण्यात येणारी ही जी मागणी आहे ती भाजपच्या नेत्यांकडनं कशी पूर्ण केली जाते. विशेषत्वानं अध्यक्षपदाच्या निवडीच्या अनुषंगानं हा हट्ट कायम ठेवल्यामुळे कुठेतरी एक प्रकारे TDS च्या अनुषंगानं किंवा मग ज्या पद्धतीनं भाजपच्या नेत्यांचा जसा याच्याही आधीपासून आग्रह राहिलेला आहे तशा पद्धतीनं चर्चा करून हा मार्ग सोडवला जातो का आणि संसदेच्या अधिवेशनाच्या आधी अशा पद्धतीचा निर्णय घेतला जातो का हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. विशेष करून विरोधकांकडनं सुद्धा याच मुद्द्यावरनं संसदेमध्ये NDA सरकारला घेरलं जाण्याची शक्यता आहे आणि म्हणूनच कुठेतरी त्याच्या आधी अध्यक्षांची नेमणूक केली गेली पाहिजे, त्याच्यासाठीचे प्रयत्न केले गेले पाहिजेत, ते नावावरची निश्चिती केली गेली पाहिजे, सर्वानुमते ही निश्चिती केली गेली पाहिजे. याच्यासाठी NDAचे भाजप वगळता इतर सगळे मित्रपक्ष जे आहेत ते आक्रमक असल्याचं पाहायला मिळत आहे. तर या झाल्या दिवसभरातल्या 5 महत्त्वाच्या बातम्या. या बातम्या mumbaitak.in या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या यूट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता येईल. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.